4 जूनला दिंडोरी व नाशिकमध्ये उधळणार गुलाल. लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यात नाशिक व दिंडोरी या दोन मतदारसंघाची मतमोजणी 4 जून रोजी नाशिकच्या अंबड येथील वेअरहाऊसमध्ये पार पडेल. 4 जूनला सकाळी 8 वाजता मतमोजणीला प्रारंभ होईल. नाशिकसाठी मतमोजणीच्या 30 फेऱ्या असतील, तर दिंडोरीसाठी मतमोजणीच्या 26 फेऱ्या पार पडतील. नाशिकला 21 उमेदवार असल्याने सायंकाळी 6 वाजेपर्यंत निकाल लागण्याची शक्यता आहे. दिंडोरीत उमेदवार असल्याने मतमोजणीच्या 26 फेऱ्या होणार आहेत. त्यामुळे 3 वाजेपर्यंत निकाल हाती येण्याचा अंदाज निवडणूक विभागाकडून व्यक्त केला जात आहे. मतदान झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी मंगळवारी 21 मे रोजी सर्व EVMs वेअरहाऊसमध्ये जमा झाले आहेत. आता तेथे मतमोजणी नियोजन सुरू आहे. नाशिक आणि दिंडोरी या दोन्ही लोकसभा मतदारसंघात प्रत्येकी 6 विधानसभा मतदारसंघाचा समावेश आहे. प्रत्येक मतदारसंघासाठी 14 यानुसार प्रत्येकी 84 टेबलची व्यवस्था केली जाणार आहे. मतमोजणीचा प्रारंभ टपाली मतदानापासून केला जाईल. प्रथम सैनिकांचे मतदान मोजले जाईल, त्यानंतर सरकारी कर्मचाऱ्यांचे मतदान मोजले जाणार आहे. प्रत्यक्ष मतमोजणी करताना नाशिक आणि दिंडोरीसाठी प्रत्येकी 550 कर्मचारी तैनात करण्यात आले आहेत. दोन्ही मतदारसंघासाठी 1100 कर्मचारी मतमोजणीसाठी तैनात असतील. S9 TV न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.